महाराष्ट्रीयन पदार्थ म्हटल्यावर आपल्या पुढे नाव येतं ते म्हणजे पुरणपोळीचं, त्यानंतर मासवडी आणि आळूची वडी. आता आळूची वडी बनवण्यासाठी किचकट असल्यामुळे आपण ती बनवण्यासाठी कंटाळा करत असतो. आता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आळूची वडी कशी बनवावी, आता अगदी आपण प्रत्येक पद्धतीने बनवून बघितली असेल, पण आज आपण ग्लासमध्ये आळूची वडी कशी बनवावी हेच मी तुम्हाला सांगणार आहे. आता ही माझ्या मिस्टरांची रेसिपी आहे आणि त्यांनीच ही आळूची वडी बनवलेली आहे. तर त्यासाठी सर्वात प्रथम आपण आळूची पानं घ्यायची आहे. सर्वात प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यावरचा आपल्याला देठ काढून घ्यायचा आहे. ती लाटण्याने थोडीशी लाटून घ्यायची आहे, म्हणजे थोड्याशा शिरा दाबून घ्यायच्या आहे की जेणेकरून आपण जेव्हा आळूची वडी खात असतो तेव्हा आपल्या घशामध्ये कापल्यासारखे होणार नाही किंवा खाल्ल्यानंतरही आपल्याला जळजळ होणार नाही. यासाठी तुम्ही हा उपाय जरूर करून बघावा. अगदी कोणत्याही पद्धतीने आळूची वडी बनवत असाल तरी पण आपल्याला हे करायचं आहे. आता आळूची पानं कापून झाल्यानंतर त्यामध्ये सर्वात प्रथम आपण बेसन पीठ टाकायचं आहे. आता तुमच्या अंदाजानुसार तुम्ही बेसन पीठ टाकू शकता. अगदी 8 पानं असतील तर त्यासाठी आपण 1 वाटी बेसन पीठ घेतलं तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. अगदी तुम्हाला कुरकुरीत वडी पाहिजे असेल तर 1 वाटी घ्या किंवा तुम्ही अर्धी वाटी घेतली तरी पण चालेल. त्याचसोबत आपण आलं लसूण पेस्ट देखील टाकलेली आहे. त्यानंतर हळद टाकायची आहे, त्याचसोबत मिरची पावडर टाकायची आहे किंवा तुम्ही हिरव्या मिरच्या अगदी पेस्ट करून टाकल्या तरी पण चालेल. तसेच आपण थोडीशी धने पावडर देखील मिक्स करावी. आता तुम्हाला जर काही मसाले ॲड करायचे असतील तर मसाले टाकले तरी पण चालेल. आपल्याकडे जर कोथिंबीर असेल तर बारीक कोथिंबीर देखील यामध्ये टाकू शकता. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी भजी काढण्यासाठी जसे आपण पीठ वापरतो त्यापेक्षाही आपल्याला थोडंसं घट्ट करायचं आहे, हे तयार करायचं आहे. आणि आता आपल्याला 2 ग्लास घ्यायचे आहे किंवा अगदी तुमचं जास्त मटेरियल असेल तर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये 4-5 ग्लास घेतले तरी पण चालेल. ग्लास घेताना शक्यतो ते प्लेन असतील अशाच प्रकारचे ग्लास घ्यावे, जेणेकरून ते आपल्याला काढण्यासाठी देखील सोपे जात असतात. आता या ग्लासला आतमधून आपण संपूर्णपणे तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे मिश्रण आपल्याला त्या ग्लासांमध्ये टाकायचं आहे. वरून देखील थोडंसं तेल टाकावं. त्यानंतर आपण इडलीचं भांडं घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर पातेलं असेल तर पातेल्यामध्ये जरी खाली पाणी ठेवलं तरी पण चालेल. आता यावरून आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता इडलीचं झाकण आहे ते वरून फिट्ट बसतं म्हणून मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे. आता तुम्ही अगदी पातेल्यावरती झाकण ठेवू शकता. आता आपले ही आळूची वडी आहे ती संपूर्णपणे शिजलेली आहे. यातून वाफा देखील निघत आहे, तुम्हाला दिसत असेल. आता हे 2 ग्लास आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता हे काढत असताना आपण पकडीने काढावे की जेणेकरून आपल्याला चटका बसणार नाही. आता या आळूच्या वड्यांसोबत आपण भाकर देखील घेऊ शकता किंवा अगदी चपाती जरी बनवली तरी पण चालेल. आता बघा आपले आळूची पानं संपूर्णपणे शिजलेली आहे. आता ग्लास आपल्याला उलटा करायचा आहे, 2-3 वेळा टॅप करायचा आहे आणि आपली आळूची वडी तयार आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे भाग करायचे आहे. तुम्ही गोलाकार भाग देखील करू शकता किंवा अगदी तुम्ही याचे 4 भाग केले तरी पण चालेल.
आता या आळूच्या वडीची टेस्टसुद्धा छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमी वेळामध्ये ही आळूची वडी तयार होत असते. आता आपण गॅसवरती तेल गरम व्हायला ठेवायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण गॅस फुलच ठेवायचा आहे. आता फुल याच्यावरतीच आपण ही आळूच्या वड्या तळून घ्यायच्या आहे. आता टाकत असताना जरा हळूहळू सोडावे, तसेच आपण मध्ये मध्ये हलवत देखील राहायचं आहे की जेणेकरून आळूची वडी ही करपणार नाही. आळूच्या पानांमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम मोठ्या प्रमाणावर असते. आळूची पाने व्हिटॅमिन ए, बी आणि सी यांचा मोठा स्रोत आहे. नजर चांगली होण्यासाठी आळूच्या पानापासून बनवलेले पदार्थ खाण्याचा सल्ला डॉक्टर देतात. आता कमी वेळात होणारी ही आळूची वडी आपली तयार आहे. तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणीसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.